नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 14 एप्रिल सायंकाळचे 5:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर पाहिलं तर कालपासून हळूहळू राज्यात तापमानात वाढ होऊ लागलेली आहे. अकोला असेल 42.4 अंश सेल्सिअस, चंद्रपूर 42.2 अंश सेल्सिअस, इकडे नंदुरबार 43.2 अंश सेल्सिअस म्हणजे तापमान हे वाढत आहे. आणि जर सध्याची स्थिती पाहिली तर आता पुन्हा एकदा गुजरात राजस्थानवरून उष्ण वारे हे राज्याकडे वाहायला सुरुवात होतील आणि राज्यात तापमान वाढ होत आहे. आजही तुम्ही तापमानात वाढ अनुभवली असेल. पावसाची स्थिती थोडीशी कमकुवत होऊ लागलेली आहे, तरी एक कमजोर पट्टा विदर्भापासून इकडे दक्षिण भारताकडे विस्तारलेला आहे आणि याच्या आसपास पावसाचे थोडेसे ढगही निर्माण झाले. मग अमरावती असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, नांदेडचे भाग आहेत, थोडे थोडे छोटे छोटे ढग आहेत. स्थानिक पातळीवरती एक दुसऱ्या गावांमध्ये हलके थेंब किंवा हलके असे एक सर देतील. खूप मोठ्या विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. असाच एक ढग इकडे अक्कलकोट तालुक्यात आणि मग कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा थोडाफार पाहायला मिळत आहेत. कोल्हापूरच्या घाटातला ढग आता विरून गेला आहे, पण दक्षिणेकडे अजून एक नवीन ढग निर्मिती होते. पण विशेष मोठा पावसाचा अंदाज नाही, थोड्या थोड्या क्षेत्रासाठीच किंवा एक दोन गावांसाठीच या ठिकाणी हलका पाऊस अपेक्षित आहे. उत्तर महाराष्ट्राकडे कोरडे वारे वाहत आहे, त्यामुळे या ठिकाणी पूर्णतः हवामान कोरडे झालेले आहे. उद्याची स्थिती पाहिली तर उद्याही राज्यात उष्ण वाऱ्यांचे प्रवाह कायम राहतील. उत्तरकडून किंवा उत्तर पश्चिमेकडून उष्ण वारे वाहतील. पावसाची शक्यता पाहायला गेलं तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि बेळगाव किंवा कोल्हापूरच्या दक्षिण भागामध्ये स्थानिक वातावरण जर तयार झालं तर थोडाफार गडगडाट होऊ शकतो. आणि आता विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. राज्याच्या इतर ठिकाणी हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाचा जर इशारा पाहिला तर हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार उद्या 15 तारखेला अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान खात्यातर्फे देण्यात आलेला आहे. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बीड आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्यानंतर जर तापमानाचं जर पाहिलं तर जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग, बुलढाण्याचे उत्तर भाग, अकोला असेल, अमरावतीचे काही भाग आहेत, या ठिकाणी तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी तापमान हे 44 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकते. म्हणजे या ठिकाणी उष्णतेचे लाट सदृश स्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे आणि त्या दिवसात उष्णतेची लाटही या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक, धुळे, नंदुरबारचे भाग आहेत, अहिल्यानगर पासून इकडे पुण्याच्या उत्तर भागापर्यंत, सोलापूर, संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भात नागपूर, भंडाराचा भाग आहे, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ हा पट्टा आहे किंवा वाशिमपर्यंतचा भाग असेल, या ठिकाणी तापमान हे साधारणतः 41 ते 42 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्यातल्या त्यात नंदुरबारकडे तापमान हे 44 अंश सेल्सिअसपर्यंतसुद्धा जाऊ शकते.
सातारा, पुण्याच्या दक्षिणेकडील भाग, कोल्हापूरपर्यंत तापमान 40 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. 39-40 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. सांगलीकडे 39-40 अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहील. कोकणाच्या किनारपट्टीला मुंबईच्या आसपासचे भाग असतील किंवा दक्षिण कोकणातील किनारपट्टीचे जे भाग आहेत या ठिकाणी तापमान 36-37 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तर किनारपट्टीपासून दूर गेला तर हेच तापमान 40-42 अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. राज्यात येत्या काही दिवसात बऱ्याच ठिकाणी तापमानात वाढ अपेक्षित आहे. काही ठिकाणी थोड्याफार पाऊस सरी बरसतील तेव्हा त्या ठिकाणी थोडंसं तापमान कमी राहील. जसं की उद्या थोडीफार शक्यता गडचिरोलीत दिसते, त्यामुळे गडचिरोलीकडे तापमान थोडंसं कमी दिसत आहे. तर बाकी अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.